हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जो कटोरी ब्लाऊजचा समोरचा भाग असतो तर त्याला कटोरी आणि क्रॉसपट्टी फिनिशिंग सहित कशा प्रकारे जोडावी तर हे बघणार आहे. तर हे बघा, आता मी हे समोरचा भाग इथे पूर्ण कटिंग करून घेतलेला आहे आणि कटोरीसुद्धा इथे कट करून घेतलेली आहे. तर कटोरी जोडता वेळी काय करायचं आहे आपल्याला, कधी पण समोरच्या वरच्या भागापासून जोडण्यास सुरुवात करायची आहे. तर बघा, आता इथे क्रॉसपट्टीसुद्धा कट केलेली आहे. तर आता इथे डबलमध्ये क्रॉसपट्टी लावणार आहे मी. हा बिना अस्तरचा साधा ब्लाऊज आहे. तर बघा, आता इथे काय करायचं आहे आपल्याला, वरच्या बाजूने कटोरी जोडण्यात वरच्या बाजूने सुरुवात करायची आहे या प्रकारे. तर त्या अगोदर आपल्याला दोन्ही भाग व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहे आणि कटोरीचा सुद्धा आपल्याला भाग ओढायचा नाही आणि जो खालचा भाग आहे तो सुद्धा ओढायचा नाही. दोन्ही भाग आपल्याला एकदम हलक्या हाताने जोडून घ्यायचे आहे. जर कोणताही भाग ओढला तर तिथे रिंकल्स तयार होतात, तर त्यामुळे काय करायचं आहे, इथे कोणताच भाग ओढायचा नाही. हलक्या हाताने दोन्ही भाग आपल्याला इथे अशा प्रकारे जोडून घ्यायचे आहे. आता त्यावर मी इथे डबल शिलाई करून घेत आहे. तर हे बघा, आता आपली कटोरीचा भाग जोडून झाला आहे. आता जे शिलाईचं मार्जिन आहे ते आपल्याला खालच्या बाजूने करून घ्यायचं आहे असं, आणि वरच्या बाजूने थोडंसं इथे प्रेस करून घ्यायचं आहे. आता जे बी काही खालच्या साईडनं शिल्लक कपडा वगैरे राहिला असेल थोडासा कटोरीचा, तर तो भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता दोन्ही भाग आपल्याला फोल्ड करून घ्यायचे आहे मधोमध. हे बघा, आता जेवढं आपण या बाजूने शिलाईसाठी घेतलं होतं तेवढाच कपडा आपल्याला खालच्या बाजूने सोडून द्यायचा आहे आणि नंतर आपल्याला इथे कटोरीचं माप घ्यायचं आहे. तर आपल्याला कटोरी कितीची तयार पाहिजे आहे, तर इथे ही 5.5 ची कटोरी आहे. तर इथे मी 2.75 इंच माप टाकलेलं आहे. आता 1.5 इंचाचा इथे आडवा टक्स आलेला आहे आणि उभ्या टक्समध्ये इथे मी 3 इंच घेतला आहे. तर 36 साईजचा ब्लाऊज आहे, तर त्यासाठी बघा इथे 1.5 इंचाचा टक्स आलेला आहे आणि उभ्यामध्ये इथे मी 3 इंच घेतला आहे. आता हे बघा, असा जो टक्सचं जे मार्जिन आहे ते या प्रकारे आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे आणि इथे परत एक शिलाई मारून घ्यायची आहे. तर हे बघा, आता इथे किती छान आपल्या कटोरीला पफ आलेला आहे. तर आता आपल्याला क्रॉसपट्टी जोडायची आहे. तर हे बघा, क्रॉसपट्टीसाठी काय करायचं आहे, इथे पहिले आपल्याला दोन्ही क्रॉसपट्ट्या बघून घ्यायच्या आहे, सरळ आणि उलटी बाजू. तर आता ही कशा प्रकारे लावायची आहे इथे बघणार आहे. आता आपल्याला फिनिशिंग सहित जर क्रॉसपट्टी लावायची असेल तर हे बघा, या प्रकारे पहिले ओपन केले आहे आणि इथे वरच्या बाजूने ठेवून घेतली आहे क्रॉसपट्टी. आता जेवढं आपण शिलाईसाठी सोडलेलं असते अर्धा इंच, तेवढं शिलाईमध्ये घ्यायचं आहे.
आणि पूर्ण शिलाई मारून घ्यायची. आता इथे जे कटोरी जोडण्याचं जे मार्जिन आहे ते आपल्याला आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायचं आहे. याने काय होते, आपली फिनिशिंग चांगली दिसते. तर हे बघा, आता इथे अर्धा इंचावर शिलाई मारलेली आहे. हे बघा, या प्रकारे एकसारखी शिलाई यायला हवी आपली. आता काय करायचं आहे, ओपन करायचं आहे बघा, आणि जो आपला समोरचा भाग आहे कटोरीचा तो या प्रकारे फोल्ड करून घ्यायचा आहे आणि हे जे शिलाईचं मार्जिन आहे ते आपल्याला खालच्या भागाला जोडून घ्यायचं आहे. तर आता जेवढं आपण शिलाईमध्ये घेतलं होतं तेवढंच आपल्याला खालच्या बाजूने पण कपडा सोडायचा आहे शिलाईमध्ये. आणि शिलाई मारून झाल्याच्या नंतर काय करायचं आहे, दोन्ही बाजूने जे आपलं क्रॉसपट्टीचं तयार माप आहे ते आपल्याला मोजून घ्यायचं आहे, जेणेकरून इथे कमी जास्त झाले नाही पाहिजे. तर हे बघा, आता मी शिलाई मारून घेतली आहे आता. आणि आता याला काय करायचं आहे बघा, पहिले मोजून घ्यायचं आहे दोन्ही भाग आपले. तर इथे 3 इंचाची तयार पाहिजे आहे आणि या बाजूने 2.5 इंचाची. तर इथे थोडंसं जास्त वाटत आहे तर मी इथे शिलाई मारून घेत बघा, एक लाईनचं इथे जास्त येत आहे 3 इंचापेक्षा. तर आपल्याला हे धागे वगैरे कट करून घ्यायचे आहे आणि जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो पण कट करून घ्यायचा आहे. आता आपल्याला जो फोल्ड केलेला भाग आहे तो आपल्याला असा ओपन करून घ्यायचा आहे. तर हे बघा तुम्ही किती छान इथे फिनिशिंग आलेली आहे. तर कटोरीचा जो पफ आहे तो सुद्धा बघा किती छान आलेला आहे आणि एकदम व्यवस्थित कटोरी आपली लावून झालेली आहे. आता जे एक्स्ट्राचा कापड आहे तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. आता हे बघा, छातीचा चौथा भाग इथे 9 इंच असं आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे या साईडला पण, आणि नंतर आपल्याला आयपट्टी जोडून घ्यायची आहे. आता कमरेचा भाग इथे आपल्याला मोजून घ्यायचा आहे. तर 8.25 इंच कंबर आहे, म्हणजे 31 इंच कंबर आहे, तर त्याचा चौथा भाग इथे 8.25 इंच येत आहे. ते बघा, आता साईडने सुद्धा इथे आपला कपडा व्यवस्थित वाचलेला आहे फिटिंगसाठी आणि फिटिंगची लाईनसुद्धा एकदम आपली सरळ येणार आहे या प्रकारे. तर आता आपल्याला इथे आयपट्टी लावून घ्यायची आहे. तर अशी या प्रकारे जर तुम्ही क्रॉसपट्टी लावली तर ब्लाऊजला खूप छान फिनिशिंग येते आणि बघायला पण खूप छान वाटते.
आता बघा इथे 2 ते 2.5 इंचाची पट्टी घेतली आहे मी. आता अशी वरच्या बाजूला फोल्ड करून घेतली आहे अर्धा इंच आणि जो आपला ब्लाऊजचा भाग आहे तो उलटा केलेला आहे आणि उलट्या भागाने मी इथे अर्धा इंचावर शिलाई मारून घेत आहे. तर हे बघा या प्रकारे शिलाई मारून घ्यायची आहे आपल्याला अर्धा इंचावर. तर हे आपण आयपट्टी लावणार आहे. आता सरळ करून घ्यायचा कपडा आणि बघा या प्रकारे इथे जोडून घ्यायचं आहे. तर आता इथे काय करायचं आपल्याला पहिले कटोरीचं माप घ्यायचं आहे. तर आपल्याला 5.5 इंच आलं पाहिजे. तर आता इथं थोडंसं जास्त आलेलं आहे तर मी हे शिलाईमध्ये घेणार आहे. याने काय होतं आपलं कटोरी व्यवस्थित बसत नाही, त्यामुळे काय करायचं ते कटोरीचं प्रॉपर माप घ्यायचं आहे, जे मापाला आलेले आहे किंवा जे आपण छातीनुसार घेतो त्यानुसार आपल्याला घ्यायचं आहे. तर इथे 5.5 इंचावर मी घेतला आहे आणि आता याला पट्टीला आपल्याला डबल फोल्ड करून असं इथे फोल्ड करून घ्यायचं आहे बघा या प्रकारे. तर खूप छान असं आपला फिनिशिंग सहित आपला समोरचा भाग तयार झालेला आहे. तर या ब्लाऊजचं कटिंग मी लाईव्हमध्ये दाखवलेलं आहे. जर कोणाला पूर्ण बघायचं असेल तर तुम्ही माझ्या लाईव्हमध्ये जाऊन बघू शकता. आणि मी रोज सकाळी 7:30 वाजता लाईव्ह येते, तर लाईव्हमध्ये पण कोणाला जॉईन व्हायचं असेल तर होऊ शकता. आणि याच प्रकारे रोज व्हिडिओसुद्धा येत राहतात, तर त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर हा व्हिडिओ तुमच्या थोडासा जरी काही कामी आला असेल किंवा तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा. तर हे बघा आपला इथे झालेला आहे समोरचा भाग खूप छान इथे तयार. आता जे एक्स्ट्राचा कपडा आहे ते पट्टीचा तो इथे कट करून घ्यायचा आहे बघा. आता सेम पद्धतीने मी दुसरा भाग तयार करून घेते. तर हे बघा किती छान इथे दिसत आहे आपले. तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.